दोन मित्रांची प्रेरणादायक गोष्ट. आधुनिक जगातला हा किस्सा आहे. दोन मित्र, आदित्य आणि समीर, लहानपणापासून एकत्रच वाढले. दोघेही एकाच शाळेत शिकत होते. त्यांचे स्वप्न एकाच ध्येयाने जुळले होते, एकत्र यशस्वी होण्याचे. पण दोघांच्या विचारात आणि जगण्याच्या दृष्टिकोनात खूप फरक होता. आदित्य अत्यंत मेहनती आणि सकारात्मक विचारांचा होता, तर समीर थोडासा आळशी, परिस्थितीवर लवकर हार मानणारा होता. आदित्यच्या घरी आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती. त्याच्या वडिलांनी खूप मेहनत करून त्याला शिकवलं, पण पैशाची कमतरता सतत जाणवत होती. याउलट समीरच्या घरी सगळं विपुल होतं. त्याच्या वडिलांनी एक मोठी कंपनी उभारली होती, त्यामुळे समीरला कधीच कशाची कमी नव्हती. दोघांचे वेगळे प्रवास. शाळा संपल्यानंतर दोघांनी इंजिनिअरिंगला प्रवेश घेतला. कॉलेजमध्ये गेल्यावर आदित्यने अभ्यासावर लक्ष केंद्रित केले. त्याला माहिती होतं की त्याच्या घरातल्या परिस्थितीतून बाहेर पडायचं असेल तर त्याला मेहनतीचं फळ मिळवणं आवश्यक आहे. आदित्य रोज अभ्यास करायचा, नवनवीन गोष्टी शिकायचा आणि आपल्या स्वप्नांसाठी जिद्दीने लढायचा. समीर मात्र कॉलेजमध्ये आपल्या आरामशीर जीवनात रमला. त्याला वाटायचं की त्याचं सगळं काम त्याच्या वडिलांच्या संपत्तीवर होईल. त्याने अभ्यासात फार लक्ष दिलं नाही. मित्रांसोबत मजामस्ती करणे, पार्ट्या करणे यातच तो गुंतला होता. यशाचा रस्ता. कॉलेज संपल्यावर आदित्यने आपल्या मेहनतीच्या जोरावर एका मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीत नोकरी मिळवली. तिथे त्याच्या कामाची प्रशंसा होऊ लागली. त्याच्या कल्पकतेमुळे त्याला मोठी जबाबदारी देण्यात आली. आदित्यने काही वर्षांत कंपनीत एक महत्त्वाचं पद मिळवलं. त्याच्या यशस्वी वाटचालीमुळे त्याचे वडील त्याच्यावर खूप गर्व करत होते. समीर मात्र आपल्या आरामशीर जीवनात अडकून राहिला होता. त्याच्या वडिलांनी त्याला कंपनीची जबाबदारी दिली, पण समीरला मेहनतीचं मोल समजत नव्हतं. कंपनी चालवण्यासाठी लागणारी जिद्द, समर्पण त्याच्यात नव्हतं. त्याच्या चुकीच्या निर्णयांमुळे कंपनी तोट्यात जात होती. काही वर्षांत त्याच्या वडिलांची मेहनत केलेली कंपनी बंद होण्याच्या मार्गावर आली. आदित्यचा मदतीचा हात. समीर आता खूप निराश झाला होता. त्याच्या वडिलांचं स्वप्न तुटलं होतं आणि तो स्वतःला असमर्थ समजत होता. तो आदित्यकडे मदतीसाठी गेला. आदित्यने त्याचं बोलणं ऐकलं आणि त्याला दिलासा दिला. त्याने समीरला सांगितलं, यश मिळवण्यासाठी मेहनत आणि जिद्द हवी असते. सध्या तू ज्या परिस्थितीत आहेस तिथून बाहेर पडण्यासाठी तुला आता वेळ आहे. प्रयत्न कर आणि स्वतःवर विश्वास ठेव. समीरला आदित्यचे शब्द खूप प्रेरणादायक वाटले.
त्याने ठरवलं की आता वेळ गमावायचा नाही आणि स्वतःच्या पायावर उभं राहायचं. त्याने आदित्यच्या मदतीने व्यवसायाचं शिक्षण घेतलं. व्यवस्थापनाचे नवीन तंत्रज्ञान शिकून हळूहळू आपल्या कंपनीला पुन्हा उभं करण्यासाठी कामाला लागला. नव्याने सुरुवात. आता आदित्य आणि समीर दोघेही मेहनतीच्या जोरावर यशस्वी झाले होते. समीरला समजलं की कोणतीही गोष्ट सोप्या मार्गाने मिळत नाही. जेव्हा आपण अपयशी होतो तेव्हा हार न मानता त्यातून शिकायचं असतं. मेहनत आणि धाडस असेल तर प्रत्येक अडथळा पार करता येतो. समीरने आपल्या कंपनीला पुन्हा एकदा बाजारात स्थिर केले. त्याने स्वतःच्या अनुभवातून बरेच काही शिकले आणि आपल्या कंपनीला यशस्वी करण्यासाठी नवनवीन कल्पना अंमलात आणल्या. आता तो आदित्यच्या प्रमाणेच यशस्वी उद्योजक बनला होता. शेवट. आदित्य आणि समीर दोघांच्या प्रवासातले मुख्य तत्व म्हणजे यश ही यशाची पहिली पायरी असते. आयुष्यात कितीही संकटे येवोत, पण जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर प्रत्येक संकटाचा सामना करता येतो. आदित्यने आपल्या मेहनतीच्या जोरावर यश मिळवलं आणि समीरने अपयशातून शिकून यशस्वी होण्याचं तंत्र आत्मसात केलं. आता दोघेही आपापल्या क्षेत्रात एकमेकांना मदत करत होते. त्यांच्या मैत्रीने त्यांना एकमेकांसोबतच यश मिळवण्याचं ध्येय पूर्ण केलं. आदित्यचं ध्येय होतं की इतरांनाही प्रेरणा देणं, तर समीरचा अनुभव होता की अपयशातही काहीतरी शिकायला मिळतं. दोघेही समाजात प्रेरणास्त्रोत म्हणून उभे राहिले. ही गोष्ट आपल्याला शिकवते की आयुष्यात कधीच हार मानू नका. प्रत्येक संकटातून नवी सुरुवात करावी लागते, पण यश आपल्यालाच मिळतं.